नमस्कार, Pujyanagrinews मध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ठळक घडामोडी. Pujyanagrinews मध्ये आपले स्वागत आहे. परंडा तालुक्यातील महत्त्वाच्या घडामोडी. परंडा तालुक्यात वाटमारी सराफ व्यापाऱ्याला लुटले. घटनेची माहिती मिळताच परंडा पोलिसांचे पथके रवाना. परंडा पोलिसांकडून रात्रभर सर्च ऑपरेशन. संशयित विना नंबरची स्कॉर्पिओ गाडी माढा तालुक्यातून ताब्यात. आरोपीचा शोध सुरू. दुकानात CCTV व वॉचमॅन नेमण्याचे पोलीस निरीक्षक पारेकर यांचे आवाहन. महालक्ष्मी कन्स्ट्रक्शन विना रॅम्प 50 फूट विहीर व शेततळ्याचे खोदकाम योग्य दरात करून मिळेल. पत्ता वडनेर, तालुका परंडा. संपर्क 9075426642. आता बातमी विस्ताराने. दुकान बंद करून घराकडे निघालेल्या सराफ व्यापारी यांच्या मोटरसायकलला धक्का मारून बॅगमधील सोन्याचे दागिने व रोख रक्कम घेऊन अनोळखी चोरटे पसार झाले. ही घटना परंडा तालुक्यातील परंडा कुर्डवाडी रोडवर दिनांक 7 जुलै रोजी संध्याकाळी 6:30 वाजेच्या सुमारास घडली. याबाबत सूत्रांकडून मिळालेली माहिती अशी की कारंजा येथील सराफ व्यापारी दशरथ गोरे हे त्यांचे परंडा येथील सद्गुरू ज्वेलर्सचे दुकान बंद करून बॅगमध्ये 50 ग्रॅम सोन्याचे दागिने व रोख रक्कम 47,000 रुपये घेऊन घराकडे जात असताना एका स्कॉर्पिओ गाडीने गोरे यांच्या मोटरसायकलला धक्का मारून खाली पाडले व त्यांच्या गाडीकडील बॅग घेऊन 3,97,000चा मालाची जबरी चोरी करून कुर्डवाडीच्या दिशेनं निघून गेले. घटनेची माहिती गोरे यांनी तात्काळ फोन करून त्यांच्या घरी व सराफ व्यापारी संघटनेला दिल्याने सराफ व्यापारी अभिजित पेडगावकर यांनी या घटनेची माहिती परंडा पोलिसांना दिली. लुटमारी झाल्याची माहिती मिळताच पोलीस निरीक्षक दिलीप कुमार पारेकर यांनी तातडीनं 3 पथके तयार करून आरोपीच्या शोधासाठी कुर्डवाडी, करमाळा, रोपळे, कव्हे या मार्गावर पथके रवाना केली. कुर्डवाडी पोलीस स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाच्या मदतीने रात्रभर सर्च ऑपरेशन राबवले असता माढा तालुक्यातील बारलोणी परिसरात पोलिसांना संशयित विना नंबरची स्कॉर्पिओ गाडी आढळून आल्याने पोलिसांना चौकशी कामी स्कॉर्पिओ गाडी ताब्यात घेतली आहे. वाटमारीतील आरोपीच्या शोधासाठी API Surve, police उपनिरीक्षक खरात, सहाय्यक पोलीस निरीक्षक, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक मुळे, पोलीस हवालदार Gundale, police constable Khatal, police constable Bhange, police constable Shinde, police constable Shewale, police constable Sagar, police constable Sargar, police constable Pawar, police constable Undre, police constable Kshirsagar यांच्यासह पोलीस कर्मचारी सहभागी होते. वाटमारीतील आरोपीबाबत काही माहिती असल्यास परंडा पोलिसांना माहिती द्यावी असे आवाहन पोलीस निरीक्षक पारेकर यांनी केले आहे. तसेच सराफ व्यापाऱ्यांनी आपल्या दुकानातून CCTV कॅमेरे बसवावे व वॉचमन ठेवावे असं आवाहन पोलीस निरीक्षक यांनी सराफ व्यापाऱ्यांना केलं आहे. या प्रकरणी परंडा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी Pujyanagrinews चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.